नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, satya police times. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी satya police times या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक संघटनेच्या वतीनं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व केंद्रीय सामाजिक राज्यमंत्री रामदास आठवले यांना जिल्हाधिकारी भंडारामार्फत वीस जून रोजी मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. प्रमुख मागण्यांमध्ये nagpur येथील पवित्र दीक्षाभूमीवरील तयार होत असलेल्या वाहन तळाचे बांधकाम त्वरित थांबवण्यात यावे. त्याचप्रमाणे mumbai येथील पपई जयभीम नगरातील अंदाजे सहाशे bauddha बांधवांच्या उद्ध्वस्त केलेल्या घराकरिता पाच एकर जागा घर बांधण्याकरिता त्वरित उपलब्ध करून देण्यात यावे, याकरिता निवेदन देण्यात आलंय. निवेदनात म्हटलंय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी पाच लाख अनुयाया bauddha धम्माची शिक्षा देण्याकरिता नागवंशीय लोकांची भूमी म्हणून संपूर्ण भारतीयांकरिता nagpur नगरी ठरवली व हिंदू धर्माचा त्याग करून स्वतः bauddha धर्म स्वीकारला व इतर अनुयायांना bauddha धर्माची शिक्षा दिली. तेव्हापासून nagpur येथील पवित्र दीक्षाभूमी सर्व बुद्ध उपासक व उपासिकांना प्रेरणा आणि श्रद्धास्थान असलेल्या पवित्र दीक्षाभूमीचं समाजकंटकांकडून दीक्षाभूमी स्मारक समितीच्या पदाधिकाऱ्यांच्या संगनमतानं विमुद्रीकरण करण्याकरिता वाहनतळाची आवश्यकता नसतानाही वाहनस्थळ पवित्र दीक्षाभूमीवर तयार करण्याचं काम सुरू आहे. ते वाहनतळाचं बांधकाम त्वरित बंद करण्यात यावे. त्याचप्रमाणे mumbai येथील पवई भागातील जयभीम नगरमध्ये अंदाजे तीस वर्षांपासून bauddha बांधव घर बांधून राहतात. त्यांचे घर टॅक्ससुद्धा घेतले जात आहेत. निवडणुकीच्या यादीमध्ये नावे आहेत. अशा गरीब कष्टकरी bauddha बांधवांचे काही बिल्डर व mumbai महानगरपालिका यांच्यासोबत संगनमत करून त्यांचे घर बुलडोजर लावून पाडले गेले. ऐन पावसाळ्याच्या ऋतूमध्ये त्यांचे संसार उघड्यावर आले. त्यांचे पुनर्वसन करून त्यांना घर कामांकरिता पाच एकर भूखंड सर्वांच्या नावे त्वरित करून द्यावे, अन्यथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य येथील कार्यकर्ते आझाद मैदान mumbai येथे दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार चोवीसला पावसाळी अधिवेशन कालावधीमध्ये भीक मागो आंदोलन करणार असल्याचा इशारा देण्यात आलाय. निवेदन देतेवेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक संघटनेचे अध्यक्ष सदानंद धारगावे, उपाध्यक्षा नम्रता बागडे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक संघटना अखिल भारतीय ध्रुवतारा अपंग क्रांतिकारी सामाजिक संघटनेचे राष्ट्रीय संजीव भांबोरे, महाराष्ट्र शासन समाजभूषण पत्रकार डी जी रंगारी, विदर्भ महिला अध्यक्षा स्नेहा साखरवाडे, भंडारा जिल्हाध्यक्ष अलका मेश्राम, मोरेसर गजभिये, चंद्रशेखर खोब्रागडे, अशोक मेश्राम, सत्यवान मेश्राम, विलास मेश्राम, रागिनी दुबे, कीर्ती भांडारकर, रोशनी निखुडे, रंजू जनबंधू, नलू वानखेडे आदी जण उपस्थित होते.
आज दिनांक वीस जून दोन हजार चोवीसला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी साहेब भंडारा यांना निवेदन देण्यात आलं आहे. आज आपण सत्य पोलीस टाइमच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक संघटनेचे या ठिकाणी पदाधिकारी आहेत. तर त्यांच्या काय मागण्या आहेत, कोण कशा संदर्भात त्यांनी जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिलं, तर आज आज आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. तर काय सांगाल सर, आपण आपलं नाव सांगा.
आज माझे नाव सदानंद भार्गवे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक संघटना महाराष्ट्र जिल्हा भंडारा येथे जिल्हाधिकारी भंडारा येथे आपण जो दीक्षाभूमी येथे जो वाहन स्थळाचा निर्मित काम चालू आहे याला त्वरित थांबवण्यासाठी आज पवित्र दीक्षाभूमी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सन एकोणीसशे छप्पनला पाच पाच लाख अनुयांना दीक्षा देऊन आमच्या पवित्र दीक्षाभूमीला एक श्रद्धास्थान म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो आणि त्या दीक्षाभूमीवर एक वाहनतळाचे काम चालू आहे आणि त्या वाहनतळाचे काम त्वरित थांबवण्यात यावे, कारण जर आपण अंडरग्राऊंड वाहनतळ बनवत आहोत आणि त्याचं प्रदूषण जर झाला तर आमच्या दीक्षाभूमीला त्याचा धोका होऊ शकतो किंवा त्या वाहनामध्ये असणारे अनुचित प्रकार जर कदाचित घडले तर याला जबाबदार ती स्मारक समितीच राहील आणि प्रशासन राहील. म्हणून आपली नगरातील अंदाजे सहा सहाशे बौद्ध बांधवाचे उद्ध्वस्त केलेले घरातील पाच एकर जागा घर बांधकामाकरिता त्वरित देण्यात यावा, याकरिता भंडारा जिल्हाधिकाऱ्याला आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक संघटनेच्या वतीने निवेदन केलेले आहे. तसेच आपण माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांना सुद्धा निवेदन करणार आहोत.
भांडारकर, भंडाऱ्यावरून बोलत आहे. आम्ही कलेक्टर ऑफिसला जिल्हा भंडारा येथे निवेदन सादर केलेलं आहे. दीक्षाभूमी येथे अंडरग्राऊंड काम चालू आहे, त्याबद्दल आम आम्ही त्याचा निषेध करत आहोत, कारण की ते आमचं एक श्रद्धास्थान आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी विदर्भामध्ये फक्त एकुलतं एक ते तिथं वीस लाख जनसंख्या निर्माण होऊन एकोणीसशे छप्पनमध्ये धर्म धम्माचं परिवर्तन झालं, तेव्हापासून तिथे ते गर्दी उसळण्यात आली आणि तिथे पुस्तक जे विकतात ते एका कोरडावरून त्याची ते आम्ही घरी आणतो आणि ते वाचन करतो. आमच्या धर्माबद्दल आम्ही ते वाचन करून आम्हाला ते माहिती पडतं. तसंच श्रद्धास्थानी किंवा आमच्या ज्ञानाच्या मंदिरामध्ये हे काम आम्हाला मान्य नसून आम्ही याचा निषेध करत. दुसरं म्हणजे मुंबईमध्ये पवई ह्या ठिकाणी जयभीम चौकामध्ये जे अतिक्रमण केलेलं आहे सरकारने, नगर परिषदेने ते काम चालू केले, त्या ठेकेदारांनी तिथे घरं पाडलेले आहेत, त्यांना तुरंत पुनर्वसन देण्यात यावं. नाहीतर भंडारा जिल्ह्यातील बांधव किंवा विदर्भातील बांधव सुद्धा हे mumbai याच्यामध्ये आपल्या आपल्या गाड्यांनी तिथे उपस्थित होतील आणि तिथं मोर्चा साधण्यात येणार आहे. हे एवढं बोलून.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, Satya police times.